सातपूर पोलीस ठाण्याच्या गुन्हा शोध पथकानं आणि गुन्हा शाखा युनिट 1 आणि 2च्या संयुक्त कारवाईमध्ये एक महत्त्वाचं अपहरण प्रकरण उघड केलं आहे. मुख्य आरोपी गिरीश शिंगोटेसह दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी तेजस ज्ञानदेव घाडगे यांना 17 सप्टेंबर 2025ला दुपारच्या दरम्यान त्र्यंबक रोड या ठिकाणी आरोपी गिरीश शिंगोटे आणि त्याच्या साथीदारांनी मारहाण करून जबरदस्तीनं स्विफ्ट डिझायर MH 06 AS 5517 यामध्ये बसवून अपहरण केलं. त्याचबरोबर त्यांच्या मोबाईलच्या फोनचं बळजबरीने चोरी करण्यात आली. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा क्रमांक 291/2025 भारतीय न्यायसंहिता कलमप्रमाणे दाखल करण्यात आला आहे. या घटनेची गंभीर दखल घेत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात आला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सातपूर पोलीस ठाण्याचे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार, गुन्हा शाखा युनिट क्रमांक 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक तोडकर, त्याचबरोबर तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक राकेश नेहाळदे यांच्या पथकानं ही कारवाई केली. या मोहिमेमध्ये पोलीस अंमलदार पोलीस हवालदार 485 अनिल आहेर, पोलीस अंमलदार देसले, पोलीस अंमलदार सोनोने, पोलीस अंमलदार गुंजाळ यांचा सहभाग होता. सध्या विधी संघर्षग्रस्त बालक ताब्यात घेतलं असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे. याबाबत पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली.
अरे, थोडं मागे घ्या.
खरं आहे, दिनांक 17 सप्टेंबर रोजी अशा पद्धतीची जी घटना त्या ठिकाणी नाशिकमध्ये दुपारी 2 वाजताच्या सुमारास घडली होती. त्याच्या संदर्भानं सातपूर पोलीस स्टेशन येथे आपण अपहरणाचा गुन्हा देखील दाखल केला होता. याच्यामधल्या आपण ती संबंधित गाडी देखील सीज केलेली आहे आणि याच्यामध्ये एकूण दोन विधी संघर्षग्रस्त बालकांना त्या ठिकाणी आपण ताब्यात घेतलेला आहे. याच्यामध्ये अजून इतर काही आरोपी देखील निष्पन्न झालेले आहेत, त्यांचा देखील शोध सुरू आहे. लवकरच आम्ही त्यांना देखील ताब्यात घेऊ. मात्र सदरचा प्रकार हा त्या ठिकाणी प्रेम प्रकरणातून झाला होता असं साधारणपणे सकृतदर्शनी निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळे आमचं नागरिकांना एकच आवाहन आहे की आपण आश्वस्त राहावं, आपण अशा पद्धतीनं कुठल्याही प्रकारे घाबरून जावं असं कुठलंही वातावरण निश्चितपणानं नाही आहे आणि याच्यामध्ये उर्वरित आरोपितांना देखील त्या ठिकाणी अटक करून आम्ही पुढची कायदेशीर कारवाई जी आहे ती करत आहोत.
सर,
सर, प्रेम प्रकरणातून म्हणजे
गाडी कोणाची होती, अपहरण करून कुठे घेऊन चालले होते, त्याबाबत काय कळतंय?
त्याच्या बाबतीत आता सध्या तर आम्ही फक्त गाडी ताब्यात घेतलेली आहे. याच्यातला जो आरोपी एक जो आहे, आरोपी नंबर 1 जो अजून अद्याप फरार आहे, त्याच्या वापरात ती गाडी होती असं सकृतदर्शन निष्पन्न होतं आणि ते त्यांना घेऊन सध्या तरी असं दिसतंय की त्याला एका पर्टिक्युलर लोकेशनला ते घेऊन जाणार होते आणि साधारणपणे याच्या पाठीमागचा उद्देश फक्त एवढाच होता की त्या संबंधित महिलेसोबतचे असलेले संबंध त्यांनी तोडावे किंवा त्याच्यासोबत संबंध ठेवू नये असा उद्देश होता असं सकृतदर्शनी तरी दिसतंय. मात्र तरी परंतु याच्यामध्ये अधिक सखोल तपासांतीच आपल्याला त्याच्यामध्ये फर्दर काही सांगता येईल.
सर, अपहरणकर्ते त्या मुलीचे किंवा महिलाचे काही नातेवाईक होते का? काय त्या संदर्भात?
पूर्वी ती संबंधित जी महिला आहे ती त्या आरोपींसोबत त्या ठिकाणी पूर्वी राहिलेली पण आहे किंवा राहत होती असं साधारणपणे पाठीमागच्या 3 वर्षापासून दिसून आलेलं आहे त्या ठिकाणी.
आणि याचं लग्न कधी झालं होतं त्या महिलेसोबत?
एक साधारण 6 महिन्यापूर्वीच झालं होतं. 6 महिने पण नाही म्हणता येणार, मे महिन्यामध्ये झालं होतं साधारणपणे, 2-3 महिने झाले त्याच्यामध्ये.
अच्छा, आणि मग हे विवाहाचे संबंध तोडून टाकून परत त्याच्याबरोबर जावं असं.
ठीक आहे, एक्झॅक्टली.
आणि सर, अशीच एक दुसरी घटना घडलेली आहे अपहरणाची, ते नेमकं काय प्रकरण आहे?
अशीच एक घटना काल देखील दिनांक 18 सप्टेंबर रोजी उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी हा प्रकार घडला, परंतु त्याची सुरुवात आपल्याकडे सातपूरमधून झाली होती. यामध्ये सातपूर च्या हद्दीमध्ये राहणारा एक युवक आहे, त्याला देखील त्या प्रेम प्रकरणाच्या ह्याच्यातून तीन एकंदरीत यातले आरोपी आहेत. त्या आरोपींची मी नावं आपल्याला सांगतो. त्याच्यामध्ये एक आहे आरोपी संदीप आलोकलाल उर्फ बाबू मनियार, दुसरा आहे गणेश पगार आणि तिसरा आहे विजय औचित्य. या तीन आरोपींनी यातला जो आपला पीडित आहे पंकज तेली याला उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका ठिकाणी घेऊन जाऊन त्या ठिकाणी डांबून ठेवून थोडीशी मारहाण पण केलेली आहे आणि याच्यामध्ये देखील प्रेम प्रकरणाचाच विषय होता. मात्र याच्यामधले जे आरोपी आहेत त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं दिसून आलेलं आहे. त्या पार्श्वभूमीच्या आधारावरती आम्ही फर्दर त्याच्यामध्ये त्यांच्याविरुद्ध कडक कायदेशीर कारवाई देखील करत आहोत.
हा जो पीडित आहे याचंही लग्न झालेलं होतं?
हो, याचं देखील लग्न झालं.
मग त्याची जी पत्नी होती त्यासोबत ते संबंध तोडले?
नाही, ह्याच्यामध्ये आता ते फर्दर आणखी डिटेल्स अवेटेड आहेत त्याच्यामध्ये, त्यामुळे त्याच्याविषयी आपल्याला डिटेल काय सांगता येणार नाही.
ती महिलेचे नातेवाईक होते का सर यातून तिघं?
नाही, ह्यात नातेवाईकाचा विषय नाही याच्यामध्ये नातेवाईकाचा विषय.
नाही, पण मग हे दोघांमध्ये काय सिमिलॅरिटी आहे आणि काय फरक आहे?
कारण काय सर?
नाही, फक्त हे बॅक टू बॅक घडलेल्या घटना आहेत. दोन्ही घटनांचा कुठलाही परस्पर संबंध नाहीये. फक्त प्रेम प्रकरण हा त्याच्या पाठीमागचा बेसिस आहे. म्हणजे थोडक्यात त्या प्रेम प्रकरणाच्या अनुषंगानं ते त्या ठिकाणी अपहरण करून फक्त त्या महिलेसोबतचे संबंध तोडावे हा कॉमन फक्त उद्देश आहे. बाकी पहिल्या प्रकरणामध्ये ते नातेवाईक होते, दुसऱ्या प्रकरणामध्ये ते ॲसेस काय असे नातेवाईक होते असं निष्पन्न अजून तरी झालेलं नाही आहे त्या ठिकाणी.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.